मित्रांनो, इवलूशा बदकानं बिबट्याचा कसा गेम केला हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि SS bro style या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, सिंह, वाघ आणि बिबट्या हे जंगलातील सर्वात धोकादायक प्राणी मानले जातात. कोणतीही शिकार दिसली की ते झटक्यात नष्ट करतात. या प्राण्यांमध्ये बिबट्या मात्र अत्यंत चतुर आणि चलाख म्हणून ओळखला जातो. बिबट्या हा आपली शिकार गडद अंधारात किंवा दाट झाडीत अत्यंत सराईपणे करतो. बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये शक्यतो तो माघार घेत नाही. त्यामुळे जंगलातील वन्य प्राण्यांना जगण्यासाठी प्रत्येक क्षणी मोठा संघर्ष करावा लागतो. थोडीशी बेफिकीरही प्राण्यांच्या जीवावर बेतते. सध्या एक व्हिडिओ viral झाला आहे. त्यामध्ये एका इवलूशा पक्षाने म्हणजेच बदकाच्या पिल्लाने बिबट्याचा गेम केला आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं ते जाणून घेऊया. तर त्याचं झालं असं की बिबट्याने पकडलेला चिमुकला बदक आपल्या वाटेवरून जात होता. पण ते बदक असे कृत्य करते की त्याची कलाकृती पाहून बिबट्याही थक्क झाला. या व्हिडिओमध्ये एक लहान बदक म्हणजेच बदकाचं पिल्लू जंगलात जात असल्याचे दिसून येते. त्याचवेळी बिबट्याची त्याच्यावर नजर पडते आणि बिबट्या झडप घालून त्या बदकाचे इवलूशे पिल्लू पकडतो. पण बदकाचे पिल्लूही हुशार आहे. ते पिल्लू पळून जाण्याऐवजी मरणाचे नाटक करते. एखादं मृत्यू प्रेत जसं पडून असतं तसं हे पिल्लू पडून राहतं. बदकाचे पिल्लू मेल्यासारखं दिसत असूनही बिबट्या त्याला सोडत नाही. तर बिबट्या त्या पिल्लाला दातात दाबून धरून दुसरीकडे नेतो. तरीही बराच वेळ हा पिल्लू काहीही हालचाल न करता स्तब्ध राहतो. थोड्या वेळात बिबट्याची नजर दुसरीकडे जाताच मिळालेल्या संधीचं सोनं करून बदकाचे पिल्लू बिबट्याला चकमा देऊन पळून जातो आणि बिबट्या त्याच्याकडे फक्त बघत राहतो. या व्हिडिओमधील बदकाची हुशारी तुम्हाला आवडली असेल तर SS bro style या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.